आज आपण अशा एका नैसर्गिक घरगुती उपायाबद्दल बोलणार आहोत जो गुडघेदुखी, सांधेदुखी आणि muscle pain यासाठी खरंच वरदान आहे. आपल्यापैकी प्रत्येकाने कधी ना कधीतरी गुडघे किंवा सांधे दुखण्याचा अनुभव घेतलाच असणार आहे. मग ते वयामुळे असो, शरीरावरचा जास्त ताण असो किंवा सतत कामामुळे झालेली झीज असो. या वेदनेमुळे दैनंदिन जीवनातील सामान्य कामं करणं देखील कठीण होऊन जातं आणि जेव्हा आपण यावर उपाय शोधतो तेव्हा बऱ्याच वेळा फक्त तात्पुरता आराम मिळतो, पण दीर्घकाळ आपल्याला बरं वाटेल असा कोणताही उपाय आपल्याला मिळत नाही. पण आज मी जो नैसर्गिक उपाय तुम्हाला सांगणार आहे त्यानं तुम्हाला त्वरित आराम तर मिळणार आहेच, पण दीर्घकाळ देखील याचा उपयोग होणार आहे आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. तर नेमके हे सगळे उपाय काय आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे उपाय काय आहेत तर हळद, ashwagandha आणि shilajit हे तिन्ही घटक एकत्र येऊन एक पॉवरफुल रेमेडी बनवतात जी पेन रिलीफसह शरीराला ताकद देखील देते. यात हळदीचे फायदे काय तर हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो जो एक मजबूत अँटी इन्फ्लेमेटरी आहे. सांधे आणि मसल्स मधील सूज यामुळे कमी होते. मोबिलिटी म्हणजे हालचाल क्षमता देखील यामुळे वाढते आणि सांधेदुखीचा जो रुग्णांना त्रास असतो तो देखील कमी होतो. हळद ही गोल्डन स्पाइस म्हणून ओळखली जाते कारण हळदीमध्ये असे काही घटक आहेत ज्यामुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. त्यामुळे हळदीमुळे आपण सांधेदुखीही कमी करू शकतो. यानंतर ashwagandhaचे फायदे, तर ashwagandha देखील एक अशी वनस्पती आहे की यामुळे शरीरातला तणाव हा कमी होतो, सांधेदुखी आणि muscle pain यामुळे कमी होतं आणि आपले मसल्स मजबूत होतात. हाडं आणि मसल यामधील कोऑर्डिनेशन यामुळे सुधारतं आणि एकूणच सांध्याचं आरोग्य देखील सुधारतं. यानंतर शिलाजीतचे फायदे, तर शिलाजीतमध्ये देखील असे काही घटक आहेत ज्यामुळे आपल्या शरीरातील टिश्यूजची दुरुस्ती होते आणि ते पुन्हा निर्माण होतात. शरीरातील नैसर्गिक उपचार शक्ती यामुळे वाढते. थकवा, कमकुवतपणा, सूज यासाठी आणि शरीराचा स्टॅमिना वाढवण्यासाठी shilajit खूप फायदेशीर आहे. आता हे तयार कसं करायचं तर एक ग्लास तुम्ही कोमट दूध घेऊ शकता, त्यामध्ये एक चमचा हळद पावडर, एक चमचा ashwagandha पावडर आणि मटाराच्या दाण्यासारखा छोटासा shilajit रिजेन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दूध तुम्हाला कोमट करायचंय, त्यात shilajit तुम्ही चांगलं घालून ते दूध उकळू शकता किंवा मिसळू शकता. त्यानंतर हळद आणि ashwagandha तुम्ही त्यात घाला. हे सगळे घटक तुम्ही एकत्र नीट मिसळून घ्या आणि झोपण्यापूर्वी ते प्या. आता हे कोण घेऊ शकतं तर वृद्ध व्यक्ती किंवा ज्यांना सांधे दुखतायत, ज्यांचं muscle pain, कमजोरी ज्या लोकांना आहे ते तुम्ही घेऊ शकता. तरुण मंडळी देखील हे वापरू शकता, पण जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असेल तर मात्र तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच या तीनही पदार्थांचं तुम्ही सेवन करा. अगदी पहिल्या दिवसात तुम्हाला खूप बरं वाटेल. योगा, चालणं, सायकलिंग यासारखी व्यायाम पद्धती तुम्ही निवडू शकता. त्याचबरोबर कॅल्शियम आणि ओमेगा तीन असलेले पदार्थ तुम्ही खा, जसे की बदाम असेल, फिश असतील, फ्लॅक्सीड असतील आणि पाणी भरपूर प्या. यामुळे सांध्यांमध्ये लुब्रिकेशन राहतं आणि गरज असल्यावर हॉट किंवा कोल्ड पॅक थेरपी देखील तुम्ही वापरू शकता. त्यामुळे सांधेदुखी असेल किंवा आता वातावरणातल्या बदलामुळे तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर हे तीनही पदार्थ आयुर्वेदिक आहेत आणि आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे याचा वापर तुम्ही नक्की करून बघा. आणि सातत्यानं जे musclepain आपल्याला होत असतं किंवा अंग जड वाटत असतं त्यामध्ये अगदी पहिल्या एक दोन दिवसातच ही रेमेडी वापरल्यानंतर काय फरक जाणवतोय हे कमेंट करून सांगायला मला विसरू नका. त्याचबरोबर Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.